नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण सर्वांच्याच आवडीची कुरकुरीत भरपूर लेयर्स असलेली अळूवडी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 गड्डी लसूण सोलून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालून हे वाटण आपण मिक्सरला वाटून घेऊयात. इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे वाटण बाजूला ठेवून देऊयात आणि लगेच पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ घेतलंय. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा. ओवा हातावरती चोळून घेतल्यामुळे या रेसिपीमध्ये त्याचा संपूर्ण फ्लेवर उतरला जातो. एक छोटा चमचा हिंग घालूयात, 2 चमचे पांढरे तीळ घालूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता आपण जे मगाशी वाटण तयार करून घेतलेलं आहे, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे, ते वाटण आपण यामध्ये घालून घेऊयात. इथे मी हे सगळं वाटण यामध्ये घालून घेणार आहे. संपूर्ण मसाला यामध्ये घालून झाला की आपण हे पीठ एकसारखं मिक्स करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, यामध्येच आपण पाणी घालून हे भांडं एकसारखं मसाला यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि याच पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घेऊयात, म्हणजे मसालाही आपला वेस्ट जाणार नाही. थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचंय. अशा पद्धतीने बघा मी हे पीठ घट्टसर मळून घेतलंय. जरासं पीठ मला पातळ वाटत होतं म्हणून अजून 2 चमचे बेसन पीठ यामध्ये घालून असं घट्टसर पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता आपण लगेच पुढची प्रोसेस करून घेऊयात. गॅस चालू करायचा. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. झाकण ठेवूयात. कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता जी अळूची पानं घेतलेली आहेत, आज आपण अळूची कुरकुरीत वडी बनवतोय, यासाठी इथे मी देशी अळूची पानं घेतलेली आहेत. सर्वात आधी आपण या पानांना पलटी करून त्याच्या मागच्या बाजूने लाटण्याने अलगद हाताने अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने यासाठी लाटून घ्यायचं, ज्यावेळेस आपण वडीचा रोल करतो त्यावेळेस ती वडी छान अशी रोल होते, अजिबात पान जास्त फाटलं जात नाही. ज्यावेळेस असं वाटेल तुम्हाला पान खूपच मोठं आहे त्यावेळेस तर तुम्ही अशा पद्धतीने लाटण्याने मागच्या बाजूने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे याच्या ज्या शिरा आहेत त्या छान अशा लवचिक होतात.
आता आपण तयार केलेलं बेसन पिठाचं बॅटर आहे ते बॅटर हातामध्ये घेऊन या पानाला अशा पद्धतीने हे बॅटर लावून घ्यायचं. सर्वात आधी मोठं पान घेतलेलं आहे, त्यावरती एक छोटं पान ठेवून द्यायचं. पुन्हा आणखी एक छोटं पान ठेवलेलं आहे. आता या पानानेही आपण तयार केलेला बेसनाचा लेअर आहे तो एकसारखा पसरवून लावून घ्यायचा. जेवढी पानं तुम्हाला यावरती ठेवायला जमतील तेवढी पानं तुम्ही यामध्ये घालून घ्या. यामुळेच या वडीला भरपूर सारे लेअर सुटतात. आणि सर्वात शेवटी इथे मी एक मोठं पान लावून घेतलंय आणि त्यावरती तयार केलेलं बेसन पिठाचं जे बॅटर आहे ते चोळून घ्यायचं, एकसारखं लावून घ्यायचं. आता आपण वडीला गुंडाळायला सुरुवात करायची. त्याआधी वडीच्या दोन्ही बाजूच्या कडा आहेत त्या मधोमध प्रेस करून घ्यायच्या. यामुळे वडी छान अशी पॅक होते, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने, आणि रोल करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण सगळ्या अळूच्या पानाचे रोल तयार करून घ्यायचे. आता गॅसवरती पाणी चांगलं उकळलं गेलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवायची. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार केलेले अळूच्या पानाचे रोल आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आणि वरून झाकण लावून 15 ते 20 मिनिट गॅस लहान करून हे अळूचे रोल आहेत ते उकडवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता याचा आकार पूर्णपणे मोठा झालेला आहे, म्हणजेच वडी छान अशी शिजली गेलेली आहे. हाताला चिकटते का पाहून घ्यायचं. शिजले असेल तर गॅस बंद करायचा आणि ही वडीची चाळण आहे ते आता आपण बाजूला काढून घेऊयात. आता हे रोल आहेत ते आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. थंड झाल्याशिवाय कट करायचं नाहीये. जर तुम्ही हे रोल गरम असताना कट करून घेतले तर वडीचा आकार पूर्णपणे बिघडला जातो. यासाठी थोडा वेळ हा रोल पूर्णपणे थंड करून घ्यायचा, नंतरच सुरीने कट करून घ्यायचा. ज्या आकारामध्ये पातळ जाडसर आकारामध्ये वडी कट करायला आवडते त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. मी वडी कट करायला सुरुवात केली त्यावेळेसच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलही चांगलं गरम झालंय. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलामध्येच ही वडी तळण्यासाठी घालून घ्यायची. जेवढ्या तेलामध्ये वड्या भाजतायत तेवढ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. तयार केलेली हीच वडी तुम्ही फोडणीची वडी म्हणून सुद्धा करू शकता किंवा नुसता चमचाभर तेलामध्ये अशा जरी वड्या परतून घेतल्या तरी त्या वड्याही खायला खूप छान लागतात. इथे मी ही वडी तळून घेतलेली आहे. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तळल्यानंतर तेलातून बाजूला काढून खाण्यासाठी सर्व करायची. गरमागरम या वड्या स्नॅक्स रेसिपी म्हणून चवीला खूप छान लागतात. कशासोबतही खावा, चहासोबत खावा किंवा जेवणासोबत खावा. जेवणामध्ये ताटाची शोभा वाढवणारी ही आळूची वडी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.